जकरा आणि सव्वीस अकराचा मुंबईवर झालेला अटॅक त्यांनाही मी शहीदाना विनम्र अभिवादन करतो आणि निरपराध नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि संविधान दिन बाबासाहेबांच्या रूपाने आणि बाबासाहेबांनी आपली घटना सर्वोत्तम घटना देशाची लिहिली आणि म्हणून संविधान दिनाच्या देखील आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो खरं म्हणजे आज आपले उमेदवार डॉक्टर पांढरकवडा नगर परिषदेचे अभिनय रामचंद्र नहाते डॉक्टर आहेत आणि नहाते त्यांचा आडनाव आहे त्यांचे तुम्ही सगळे चाहते आहात आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणे आपण प्रमाणावर आलेले आहात चाहते बहुत yes, yes, yes. त्यांच्या सोबत किती पूर्ण पॅनल बावीस लोकांची पूर्ण टीम उभी आहे बारा महिला म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींच राज्य येणार सगळ्यांची नावं घ्यायची आवश्यकता नाही ना वा आणि घाटंजी नगर परिषद चे अध्यक्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गजानन लक्ष्मणराव ढवळे मूर्ती छोटी आहे पण कीर्ती महान आहे काम की मिसाल बन जाय आणि त्यांच्या सोबत किती लोक आहे किती लोक आहेत वीस लोकांची टीम उभी आहे मी या बांढरकोडा आणि घाटंजी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि त्यांची सगळी टीम याचं मनापासून स्वागत करतो मनापासून त्यांचं शुभेच्छा त्यांना देतो आणि या ठिकाणी ग्रीन सिटी आणि खरं म्हणजे लाडक्या बहिणीच बहिणी सगळीकडे दिसत आहेत सगळीकडे लाडक्या बहिणी आहेत तिकडे आहे तिकडे आहेत मागे आहे तिकडे सगळीकडे <coughs> या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला मी धन्यवाद देतो लाडक्या भावांचंही स्वागत करतो लाडके भाऊही आहेत कारण ते आपले पाटीराके आहेत इकडेही लाडके भाऊ बाहेर मैदानाच्या बाहेर लाडक्या बहिणींना जागा करून त्यांनी दिली आहे आणि ते उन्हात उभे आहेत मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो खरं म्हणजे ही ग्रीन सिटी म्हणून आपण ओळखतो निसर्गाने वरदान दिलेली हिरवाईने नटलेली ही हे शहर आहे आणि म्हणून यामध्ये मेहनती लोक आहेत कष्ट करणारे लोक आहेत साधेपणाने राहणारे लोक आहेत पण विकासाची अखंड धडपड आपल्या मनामध्ये आहे खरं म्हणजे ही धडपड हेच खरं सौंदर्य या पांढरकवड्याचं आहे शेवटी विकास हा लोकांना हवा आहे आणि म्हणून विकासाचं जेवढं काय काम करता येईल तेवढा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे पांढरकवड्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि या ठिकाणच्या लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी मी शुभेच्छा द्यायला आलेलो आहे आणि म्हणून आता ते काय फार काळ लांब नाही दोन तारीख अतिशय जवळ आलेली आहे पांढरकवड्याची नगर परिषदेची निवडणूक जी आहे ही निवडणूक जी आहे ती फक्त मतदान देण्यापुरती नाही तर तुमचा भवितव्याचा फैसला घडवण्यासाठी आहे या भागाचा विकास करण्यासाठी आहे या भागामध्ये मूलभूत सोयीसुविधा देण्यासाठी आहे या ठिकाणी मुलाबाळांचं जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आहे आणि म्हणून ही निवडणूक फक्त मतदान कर मतदान करण्यापुरती मर्यादित नाही आणि म्हणून गेल्या पाच वर्ष पण आपल्या इथं नगराध्यक्ष होता आणि नगराध्यक्षपदावर काम करत असताना या ठिकाणी जे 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 काही करता आलं ते काम केलं आहे नगरविकास माध्यमातून मी ते आपल्याला सांगतो की नगरविकास खात्यातून देखील मी इथं या नगर परिषदेला पैसे दिलेले आहेत संजय बरोबर ना आणि पासष्ट कोटी रुपये पाणी पुरवठा योजनेसाठी दिले आहेत आणि यापुढे देखील मी शब्द द्यायला आलोय की या नगर परिषदेच्या विकासासाठी तुम्हाला काय पाहिजे चांगले रस्ते पाहिजेत दिवाबत्ती पाहिजे पिण्याचं पाणी पाहिजे भुयारी गटारी योजना पाहिजे मुलांना खेळायला मैदान पाहिजे गार्डन पाहिजे या सोयी सुविधा आपल्याला पाहिजेत आणि या देण्यासाठी नगर विकास खात्याच्या माध्यमातून हे सर्व निधीची पूर्तता केली जाईल कारण नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे माझ्याकडे कुठल्याही नगर परिषदेचे लोक आले मी पाहत नाही तिथे सत्ता कोणाची आहे मी पाहतो हो तिथे लोकांची सेवा कशी होईल लोकांना मूलभूत सोयी सुविधा कशा मिळतील हे मी पाहतो हो। आणि म्हणूनच ज्या ज्या ठिकाणी इतर विरोधकांची सत्ता होती त्या ठिकाणी मी जेव्हा सभेला गेलो त्या त्यावेळी देखील मला तिथल्या लोकांनी सांगितलं साहेब तुम्ही इथे एवढे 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 पैसे दिलेले आहेत त्यामुळे कधीही पक्षभेद बाजूला ठेवून जातीभेद बाजूला ठेवून या ठिकाणी विकास म्हणजे विकास हाच अजेंडा आम्ही चालवलेला आहे आणि म्हणून विकासाचा अजेंडा या ठिकाणी आमची लढाई खुर्चीसाठी नाही आहे आमची लढाई विकासासाठी आहे आणि म्हणून ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं हा अजेंडा आहे आमचा त्यांच्या समस्या सोडवणं हा अजेंडा आहे आमचा आणि म्हणूनच गेल्या अडीच वर्षामध्ये गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री म्हणून मी जे काम केले तुम्हाला माहीत आहे मुख्यमंत्री म्हणून मी अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून या महाराष्ट्रामध्ये फिरलो अनेक विकास प्रकल्पांना मी चालना दिली अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या मला अभिमान आहे मला आनंद आहे शासन आपल्या दारीसारखे आपण उपक्रम केले लोकांना लाभ दिले चार कोटी लोकांना लाभ दिले का पूर्वी लाभ नव्हते लाभार्थी नव्हते योजना नव्हत्या सगळं होतं पण लोकांना चक्रा मारणं खेटे मारणं कटकट करावी लागत होती म्हणून ते योजना सोडून देत होते म्हणून बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो मंत्रालय लोकांच्या दारात गेलं पाहिजे मी मुख्यमंत्री असताना मंत्रालय लोकांच्या दारात घेऊन गेलो शासन आपल्या दारी घेऊन गेलो आणि सगळ्यांना योजना दिल्या पण सगळ्यात या कल्याणकारी योजनांमध्ये सगळ्यात मला आवडती योजना काय कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना ही योजना सुरू करताना अनेकांनी खोडा घातला अनेकांनी विरोध केला अनेक लोक कोर्टात गेले पण हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ मुख्यमंत्री होता या सगळ्यांचे अडथळे दूर केले आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली आज तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ लागले माझ्या लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळते ना सुरू आहे ना संजय कुठे का अडचण असेल तर बघ केवायसी बी वायसी काय असेल लगो बघून घे सभी लोगों के खाते मे पैसे आते बघा इथं हिंदू मुस्लिम सगळे आहे सभी लोगो का काम जब मैं मुख्यमंत्री था तभी किया आणि म्हणून लेख लाडकी लखपती एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण मोफत शेतकरी सन्मान योजना वयोश्री योजना अशा अनेक योजना आपण केल्या अनेक कल्याणकारी योजना अनेक विकासाचे प्रकल्प आपण मार्गी लावले मला समाधान आहे अडीच वर्षामध्ये जे मला काही करता आलं ते मी केलं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी केलं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून तुमच्या एकनाथ शिंदेने काम हा एकनाथ शिंदे कोण आहे हा सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा एक शेतकऱ्याचा मुलगा एक शाखा प्रमुख शिवसैनिक ते मुख्यमंत्री होण्याचा मान मला तुमच्या आशीर्वादामुळे मिळाला पण हे काही लोकांना पटलं नाही काही लोकांना पचलं नाही हजम झालं नाही पोटामध्ये दुखायला लागलं मळमळ जळजळ सुरू झाली त्यासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केला तरी पोटदुखी सुरू आता तुम्ही यांना जमाल घोटा देण्याची आवश्यकता आहे दोन तारखेला दोन तारखेला आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर आहेत आणि बी एम एस आहे तुम्ही आणि चांगले आहेत डॉक्टर पंचवीस वर्ष सेवा करतायत गोळी देतात इंजेक्शन देतात आणि गरज लागली तर ऑपरेशन हा एकनाथ शिंदे करेल डॉक्टर नसला तरी छोटे मोठे ऑपरेशन मी केलेले आहेत दोन हजार बावीसला संजय मोठा ऑपरेशन केलं आपण आणि त्याची दखल राज्याने देशाने नाही जगातल्या बत्तीस देशांनी घेतली सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं माझ्या माता भगिनींना न्याय देण्यासाठी सरकार आम्ही आणलं काँग्रेसच्या दावणीला बांधलेलं सरकार शिवसेना बाळासाहेबांच्या विचार सोडून देणारे लोक त्यामुळे आम्ही सरकार बदललं सत्ता सोडली सत्तेवर पाणी सोडलं सत्तेतून पाय उतार होऊन आम्ही गेलो आणि पुन्हा महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली सरकार या ठिकाणी आणलं आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणीने आशीर्वाद दिला लाडक्या भावांनी शेतकऱ्यांनी आशीर्वाद दिला तुमच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवल्या आणि साठ आमदार निवडून आणले साठ आमदार हा इतिहास महाराष्ट्रामध्ये कधी होऊ शकत नाही दोनशे बत्तीस महायुतीचे आमदार आणण्याचा रेकॉर्ड ब्रेक विक्रम महाराष्ट्राने कधी पाहिला नाही कारण अडीच वर्ष केलेलं काम त्याची पावती लोकांनी दिली याचं मला समाधान याचा मला आनंद आहे पैसे किती कमवले हो प्रॉपर्टी किती कमवली हो संपत्ती किती कमवली यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं अनेक कामं केली कोल्हापूरच्या शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमात मी गेलो एक स्टेजवर एक मुलगी आली उभी राहिली तिच्या हातात एवढं छोटं बाळ होतं मी म्हणालो काय झालं बाबा काय प्रॉब्लेम आहे का तो बोले इसका नाम दुआ आहे बोले दुआ आहे तो क्या हुआ क्या काय झालं काय बोले नाम दुआ है मग तिने सांगितलं आपने मुख्यमंत्री जब थे आप तेव्हा मुख्यमंत्रीच होतो मी कोल्हापूरला शासन आपल्या दारीच्या वेळेस मुख्यमंत्री सहायता निधी से तीन लाख रुपये आपने दिए और ये मेरे छोटी बच्ची का ऑपरेशन हो गया इसके लिए इसकी जान बच इसलिए मैं इसका नाम दुआ रखा है काय आपण पाहतो काय मदत करताना जीव वाचवण्याचं काम करताना पाहतो काय हा हिंदू आहे मुसलमान शीख आहे इसाई कोण अरे आपण माणूस की जपली पाहिजे आणि म्हणून अडीच वर्षात साडे चारशे कोटी रुपये या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री सहायता निधी मधून दिले सत्तर हजार रुग्णांना फायदा झाला कधी कुठेही सहा घ्यायचे माझ्या व माझ्याकडून रस्त्यामध्ये गर्दीमध्ये गाडीमध्ये कुठेही आणि मी लगेच सही करायचो माझ्या पूर्वीच्या सरकारमध्ये असलेले मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात फक्त तीन कोटी रुपये संजय बरोबर आहे हा फरक आहे हे पैसे जनतेचे आहेत हे लोकांचे प्रश्न आहे पैसे आहेत त्यांचा जीव वाचवण्यासाठी पैसे आहेत हे तुम्हाला दिलेच पाहिजे हे तुमची जागीर नाही ही लोकांची जागीर आहे हे लोकांचा अधिकार आहे आणि लोकांचा अधिकार लोकांनाच दिला पाहिजे आणि म्हणून या शासनाच्या तिजोरीवर पहिला अधिकार बळी राजाचा शेतकऱ्याचा आहे बळी राजाचा आहे शेतकऱ्याचा आहे तुम्ही मगाशी काहीतरी मला सांगितलं की या ठिकाणी ओलावा जो कापूस आहे तो बारा किती ग्रेड पर्यंत बारा टक्के, टक्के मिळते तो अठरा टक्के मिळावा अशा प्रकारची जी मागणी केली आहे त्या बाबतीमध्ये नक्की हा एकनाथ शिंदे या ठिकाणी कॅबिनेटमध्ये हा विषय घेईल आणि क्विंटल मध्ये काहीतरी आहे क्विंटल तेरा क्विंटल विकत घेतात ते तीस क्विंटल घेतला पाहिजे हेक्टरी त्या बाबतीत देखील हे सरकार शेतकऱ्याचं आहे नक्की विचार करेल नक्की विचार करेल या ठिकाणी मला मगाशी येताना सांगितलं रोजगार नाही तुम्ही एमआयडीसी ला जागा द्या एमआयडीसी चे मंत्री उदय सामंत यांना मी तुमच्याकडे पाठवतो बैठक घ्या आणि इथं रोजगार निर्माण करा करतो बघतो पाहतो वाला काम एकनाथ शिंदेच नाही नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन उदय सामंतला फोन लाव लागतो का बघ आणि म्हणून मी आपल्याला सांगतो डॉक्टर आप लोगो के है चाहते और लोग भी है आपके चाहते इसलिए म्हणून तुमचा विजय पक्का होईल ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा डॉक्टर आहे आणि एकनाथ शिंदे पण ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणार आहे मला आठवत आहे मी अडीच वर्षामध्ये मला वाटतं अडीच तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल अडीच तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल मला लोक म्हणतात तुम्ही कधी झोपता मी म्हणालो मी झोपा काढायला नाही आलो आहे लोकांच्या झोपा उडवायला आलो आहे काम कसं होणार काम कसं होणार कमी चेंडूत जास्ती धावा काढायच्या आणि म्हणून आपण काम केलं या ठिकाणी मी एवढंच सांगतो पांढरकोडात कुस्ती आणि कबड्डीची संस्कृती आहे पेलवान आहे तिकडे त्यामुळे विरोधकांना धोबी पछाड कसं द्यायचं तुम्हाला माहित आहे धोबी पछाड देतो आणि म्हणून कबड्डी आहे कबड्डीमध्ये केल ऑलिम्पिक प्रो कबड्डी आपण सुरू केली कबड्डीला चांगले दिवस आले कुस्तीला देखील या ठिकाणी पेलवानासाठी आपण काम करा कोणी हॅलो उदय उदय सामनजी मी इथं पांढरकवड्यात सभेत आलो आहे लोकांची मागणी आहे इथे रोजगार नाही मिळत इथं सी पाहिजे जागा द्यायला तयार आहेत तर साहेब नक्की आपण की ताबडतोब कारवाई शब्द देऊ मी त्यांना हा मग बघा नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही ठीक आहे ठीक आहे ओके थँक्यू अरे जे होणार आहे ते करणार जे नाही होणार ते नाही बोलणार आणि म्हणून लाडकी बहीण योजना मी सांगतो कोणी किती काही बोलला अफवा पसरवल्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही तुम्हीच तर सगळं केलंय सरकार पलटवण्याचं काम तुम्ही केलंय टांगा पलटी घोडे फरार माझे लाडके भाऊ आहेत आता लाडक्या बहिणींचं आपल्याला पुन्हा ऐकायचं आहे बिलकुल जस विधानसभेमध्ये पार धून काढलं दोबी पछाड दिली तसं या निवडणुकीत पांढरकवड्यात पण पूर्णच्या पूर्ण पॅनल निवडून आणा तीन तारखेला एकनाथ शिंदे तुमच्या इथं आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो मी शब्द दिला की मी पाळतो आणि म्हणून शब्द पाळणार एकनाथ शिंदे म्हणूनच पन्नास लोक माझ्यासोबत आले ही छोटी गोष्ट नाही आणि म्हणून इथं मी आपल्याला एवढंच सांगतो इथं सलीमबाई खेतान खेतानी सलीमबाई खेतानी याचं फाउंडेशन आहे आणि चांगलं काम आहे खेतानी फाउंडेशन चांगलं काम करतात आणि इथं संजय पण आहे राठोड संजय आणि सलीम बाईची दोस्ती पुरानी आहे जय विरु की जोडी आहे आणि म्हणून या दोघांमुळे इथं विजयाचं शोले बघायला मिळेल मी आपल्याला खेताने फाउंडेशनची ओळख सांगण्याची आवश्यकता नाहीये कोरोना काळामध्ये त्यांनी काम चांगलं आहे इन्सानिय जिंदा तो सलीम बॅ जैसे लोगो के वास्ते जिंदा आहे इन्सानीय आणि म्हणून करोनामध्ये त्यांनी जे काम केलं करोनात कोण येत होतं एक दुसऱ्याच्या मदतीला अरे आपले पण परके झाले होते परंतु त्या काळात देखील करोनामध्ये लोकांना मदत करण्याचं काम जे काय माणूस की म्हणजे माणूस येतो पण देवासारखा येतो आणि माणसाला मदत करून जातो हो। हे करोना काळामध्ये पाहिलं आपण हा एकनाथ शिंदे पण पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये गेला लोकांना धीर दिला लोक हार्ट अटॅकने घाबरून मरत होते मला मेसेज येत होते माझं पूर्ण कुटुंब कोविडने ऍडमिट आहे मला वाटत नाही की आम्ही पुन्हा जिवंत येऊ मी, मी मनात विचार केला अरे खरंच काही झालं तर आयुष्यभर माझ्या मनामध्ये खंत राहील मग एकदा मी जायचं सुरू केल्यानंतर माहिती पडलं मग रोज मेसेज यायला लागले आणि रोज जाऊ लागलो मी आणि त्यावेळेस मला दोन मला वाटतं दोन वेळा कोविड झाला पण तुमच्या आशीर्वादाने हा एकनाथ शिंदे इथं तुमच्या आशीर्वादाने उभा आहे कोविड बिविड सगळं पळून गेलं मी मुख्यमंत्री झाल्यानंतर तर कोविडचा नायनाटच करून टाकला नायनाट करून टाकला आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सर्व जाती सगळ्या भिंती पाडून आपण एकत्र आलेला आहात सगळे लोक एकत्र आले विकासासाठी या पांढरकवड्याच्या विकासासाठी आपण आलेले आहात आणि म्हणून इथं खऱ्या अर्थाने द्वेषाचं राजकारण नाही इथे विकासाचं राजकारण आहे आणि म्हणून शिवसेना म्हणजे विकास आणि विकास म्हणजे शिवसेना विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे चाललोय आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो जे जे इथं पाहिजे तुम्हाला ते ते या ठिकाणी देईन जे अगोदर दिलंय ते सोडा अगोदर दिलंय नगर विकास खात्याच्या माध्यमात होत क्रेडिट घेण्याचा विषय एकनाथ शिंदेने कधी केला नाही काम करणं ते आणि या हाताचं दिलेलं या हातालाही माहीत पडून देत नाही हा एकनाथ शिंदेचं काम आहे ही एकनाथ शिंदेची कामाची पद्धत आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो माझ तुमच्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना मी आपल्याला वचन देतोय एकनाथचं वचन म्हणजे धनुष्यातून सुटलेला बाण आहे एकदा सुटला की सुटला पुन्हा वाघारी नाही आणि म्हणून या ठिकाणी जे विकासाला आवश्यक आहे ते सगळं या ठिकाणी मिळेल विकासासाठी जो जो काही निधी आपल्याला आवश्यक आहे तो सगळा नगर विकास विभागाच्या माध्यमातून दिला जाईल आरोग्य विभागातलं जे काम आहे बाळासाहेब बा, ठाकरे आपला दवाखाना आहे का इकडे एकच आहे तो बंद झालेला दवाखाना आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर यांना मी सांगतो तो बंद झालेला दवाखाना आपण सुरू करू तुम्ही लक्षात घ्या मी निवडणूक आहे म्हणून इथं घोषणा करायला नाही आलोय मी खोटी घोषणा खोटा कधी वचन देत नाही म्हणून तर माझ्यावर लोक विश्वास ठेवतात आणि म्हणून लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार आहे ज्या ज्या योजना सुरू केल्या त्या कायम राहणार आहेत कारण आपल्याला पुन्हा पुन्हा भेटायचं बोलून जास्ती काळ चालत नाही जे बोलायचं ते होणार आहे तेच बोललं पाहिजे आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो संजय राठोड तर आहेच इथं पालकमंत्री तुझ्याकडे किती पैसे डीपीडीसी मध्ये विकास आला एक हजार कोटीचा मालक तर इथं उभा आहे अजून काय पाहिजे तुम्हाला तुला तुझ्या मतदारसंघात किती पैसे दिले मी बाराशे कोटी रुपये कोटी रुपये एकनाथ शिंदेने यांच्या विकासासाठी दिले आता हजार कोटीचा मालक त्याला बनवलेला आहे त्या पांढरकवड्याचा विकास केल्याशिवाय संजय राठोड स्वस्त बसणार नाही हा शब्द मी तुम्हाला देतो आणि डॉक्टर नाते तुम्हाला चान्स संधी मिळालेली आहे विरोधकांना असा इंजेक्शन द्या की दोन तारखेला पार करे कार्यक्रमच करा लाडक्या बहिणींनी ठरवलं ला तर होणारच आणि घाटणजी नगर परिषद त्या ठिकाणी देखील घाबरे गरीब माणूस आहे घाबरू नको अरे बाबा घाटणजी मध्ये पण जे काही विकासासाठी लागेल ते पूर्णपणे रस्ते दिवाबत्ती पाणी भुयारी गटार योजना गार्डन ग्राउंड आरोग्य व्यवस्था यासाठी पैसे कमी पडू देणार नाही कारण मी आपल्याला एवढंच सांगतो एवढंच सांगतो मी जेव्हा लिस्ट मी ज्या ज्या ठिकाणी जातो तेव्हा मला माहीतच नसतं की नगरविकासमधून तिथं पैसे दिले कारण माझ्याकडे येणारा माणूस कोण आहे मी पाहत नाही त्या शहराचा विकास झाला पाहिजे त्या नगर परिषदेचा विकास झाला पाहिजे हेच ध्येय माझ्या डोळ्यासमोर ठेवून मी काम केलं आहे आणि म्हणून येत्या दोन तारखेला शिवसेनेला आपल्याला मतदान आहे धनुष्य बाणाला मतदान करायचं आहे विकासाला मतदान करायचं आहे पांढरकवड्याच्या प्रगतीला मतदान करायचं आहे घाटंजीच्या प्रगतीला मतदान करायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगायला आलोय विनंती करायला आलोय निर्धार करा शिवसेना मजबूत करण्याचा निर्धार करा पांढरकवडा घाटंजीच्या विकासाचा प्रगतीचा समृद्धीचा निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा एवढच आपल्याला सांगतो आणि विजय मिळाल्याशिवाय स्वस्त बसू नका दोन तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून काम करा आ संकल्प करा कि या कवड्यावर मागच्या अपेक्षा अतिशय दैदिप्यमान असा यश मिळून भगवा डौलाने फडकला पाहिजे अशा प्रकारची शपथ घ्या संकल्प करा आणि मला सगळ्यांनी हात वर करून सांगा की दोन तारखेला आम्ही विजय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढे हात त्या दिवशी त्या मशीनच्या बटना धनुष्य बाणाच्या बटना समोर दाबले गेले विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र साहेब एकच मिनिटं घेतो बाजूला झरी नगरपंचायत आहे तिथले